जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय. त्यांना पण खाली यावं लागतं. ब्रह्मलोकातल्या लोकांच्या पुण्याचा क्षय झाला का त्यांना पण खाली यावं वाटतंय. म्हणून महाराज म्हटलं, आमचे संत त्या भाग्याला भाग्य मानायला तयार नाही. मग हे लोकाचा विचार केला, इंद्र लोकाचा विचार केला किंवा सत्य लोकाचा विचार केला, या तिन्ही भाग्याला आमचे संत भाग्य मानत नाही. का बरं मानत नाही? पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं भाग्य अशाश्वत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या भाग्यानं आमच्या संताची भेट होत नाही, म्हणून भाग्य आमचं महाराज ते मानत नाही. मग यानं भाग्य होत महाराज म्हणजे यानं संत भेटत नाही, त्यानं संत भेटत नाही किंवा त्यानं संत भेटत नाही. मग एवढी अवघड आहे का? बहु अवघड असे संत भेटे, बहु अवघड असे संत भेटे. परत ऐका, बहु अवघड असे संत भेटे, बहु अवघड असे संत भेटे. तरी करुणा केली अशी वर मे मज नारायणा, आयशी वर मे मज दावे नारायणा, तरी करुणा केली आयशी वर बहु अवघड असे संत भेटे. बहु अवघड बहु अवघड असे संत भेटी तरी जगजेठी करुणा केली. आज ज्यांच्या विशेष उपस्थितीमध्ये कीर्तन सेवा आहे असे असणारे आपले साहेबसुद्धा आज कीर्तनामध्ये येऊन बसले आणि महाराज खरं बसले, विशेष आनंद वाटलं. का बरं? कारण की एखादा विशिष्ट मनुष्य देव, एखादा मोठा माणूस जर कीर्तनामध्ये येऊन बसतो तर सामान्य माणसंसुद्धा बोलतात का सारे कीर्तनाला येतात म्हणजे आपण पण जाऊन बसलं पाहिजे. मार्गी आधारी वर्तावे, विश्वही मोहरे लावावे. ज्याप्रमाणे महाराज संत असतात त्यांना काय कोणत्या गोष्टीची गरज नसते, त्यांना काही भजन करावं, कीर्तन करावं, पण लोकांनी करण्याकरता ते करत असतात, लोकांना मार्गाला लावण्याकरता ते करत असतात. तसं पाहिलं तर महाराज साहेब आपलं बरं बंगल्यामध्ये थांबतील की, पण महाराज लोकांनी पण आलं पाहिजे, लोकांनी त्याचा आदर्श घ्यावा, याच्याकरता साहेब सुद्धा आली. विठाला. आणि बसलंच पाहिजे बरं का. आपली परंपरा ही महाराज तुकाराम कीर्तन करावं, आम्ही काय तुकाराम महाराज नाही आणि साहेब काही छत्रपती नाही, पण ती परंपरा आजही दिसते. विठाला. आपल्या मूळ विषयाकडे वळतो, जरा ध्यान देऊन ऐकायचे. मग आजपासून तुम्ही चंचलपणा करता. महाराज म्हणतात संताची भेट कशानं होते? तर भाग्याच्या संबंधानं संताची भेट होते. मग महाराज ज्या भाग्यानं संताची भेट होते ते भाग्य म्हणजे तरी काय? आपण लोकातलं भाग्य पाहिलं, आपण स्वर्ग लोकातलं भाग्य पाहिलं आणि आपण सत्य लोकातलं भाग्य पाहिलं, पण त्या भाग्याचा जर विचार केला तर संत त्याला भाग्य मानत नाही. का बरं? ते भाग्य अशाश्वत आहे किंवा त्या भाग्याच्या संबंधानं संताची भेट होत नाही म्हणून आमचे संत त्याला भाग्य मानत नाही. मग का हो या भाग्यानं संत भेटत नाही, त्या भाग्यानं संत भेटत नाही, एवढं अवघड आहे का? बहु अवघड असे संत भेटे. महाराज म्हणे संताची भेट अवघड आहे. मग महाराज म्हणे या भाग्यानं, त्या भाग्यानं, त्या भाग्यानं संताची भेट होत नाही. मग असं या जगाच्या पाठीवर भाग्य तरी कोणतं आहे का त्यानं संताची भेट होते? भाग्याचं लक्षण करत असताना किंवा भाग्याची व्याख्या करत असताना माझे ज्ञानोबाराय म्हणतात ते हे विषय वैराग्य आत्मलाभाचे भाग्य येणे ब्रह्मानंदा योग्य होते जीव. भाग्याची व्याख्या करत असताना महाराज म्हणतात या जगतामध्ये खरं भाग्य कोणतं आहे? या इहलोकातल्या बाकी लौकिक गोष्टी मिळवणं म्हणजे तुमचं आमचं भाग्य नसून तर महाराज म्हणतात ते हे विषय वैराग्य. विषय समोर आहे पण त्या विषयापासून महाराज वैराग्य धारण करणं याला महाराज म्हणतात, किंवा याच्यापासून अलिप्त राहणं याला वैराग्य म्हणतात. आणि ते वैराग्य तुमच्या आमच्या जीवनात आलं म्हणजे खरं महाराज त्याला भाग्य म्हणतात. पण का हो महाराज वैराग्य म्हणजे ज्याला भाग्य म्हणतात ते वैराग्य म्हणजे काय ते तरी सांगा ना. तर वैराग्याची व्याख्या करत असताना महाराज म्हणतात वमिलिया अन्ना लालन घोटी जे विरसना का अंगण सुये आलिंगना प्रेताचे. महाराज म्हणतात ते भाग्य कशाला म्हणतात बाबा? एखादं बरं का कीर्तनामध्ये सांगू नये पण ज्ञानोबाराय सांगतात म्हणून सांगतो बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात दूरवर कोणीतरी मनुष्य ते असावं आणि मात्र त्या खा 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 खाल्लं आणि खाल्ल्यामुळं महाराज त्याला उलट्या झाल्या आणि त्या उलट्या बघून तुम्ही आम्ही म्हणतो का वाह काय उलटी केली, वा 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 असं म्हणतो का? किंवा महाराज त्याची उलटी पाहून आपल्या तोंडाला पाणी येतं का? ज्ञानोबाराय म्हणतात पाणी तर येत नाही पण वमिलिया अन्ना लाल गोटी जेवी रसना. अहो उलटी पाहून कोणाची लाल गोटी, ज्याप्रमाणे उलटी पाहिल्यानंतर जसा त्या उलटीचा तुम्हाला आम्हाला तिटकारा येतो तसं समोर विषय असताना विषयाचा त्याग करणं म्हणजे त्याच्यापासून अलिप्त राहणं म्हणजे वैराग्य. विठाला किंवा महाराज म्हणतात का अंगण सुये आलिंगना प्रेताची. महाराज म्हणतात एखाद्या गावामध्ये कोणी जाऊ नये पण एखादा अचानक मनुष्यदेव गेला आणि गेल्यानंतर कोणी म्हणतंय का चला बाबा आता ह्यो मनुष्यदेव परत भेटणार नाही, चला बरं आपण याला मिठी मारू किंवा एखादा याचा मुका वगैरे घेऊ, आपण त्याला म्हणत नाही. महाराज त्या प्रेतापासून तुम्ही आम्ही अलिप्त राहतो. किंवा एखाद्या गावातून अंत्ययात्रा चालली तर एखादं लहान लेकरू जर असं हे पोरा जाऊ नको तिथून अंत्ययात्रा चालली, किंवा तुम्ही आम्ही जरी अंत्ययात्रेला गेलो तरी घरी आल्यानंतर स्नान करतो, याचा अर्थ त्या प्रेतापासून तुम्ही आम्ही अलिप्त राहतो, त्या उलटीपासून तुम्ही आम्ही तिटकारा धारण करतो. ज्याप्रमाणे उलटी पाहिल्यानंतर तिचा तिटकारा येतो त्याप्रमाणे विषय पाहिल्यानंतर त्याच्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे प्रेत पाहिल्यानंतर त्याच्यापासून आपण अलिप्त राहतो तसं विषय पाहिल्यानंतर तुम्ही आम्ही अलिप्त राहिलं पाहिजे. हे महाराज म्हणजे वैराग्याचं लक्षण आहे. किंवा वैराग्याची व्याख्या सांगत असताना ज्ञानोबरायनं त्याच्या संबंधाने आणि काय काय असं गोडवाय सांगितलेले आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात विष खाणे नागवे जळत घरी न रिगवे. एखाद्या ठिकाणी महाराज जेवण चाललं आणि महाराज तिथं कोणीतरी विषाची पातेलं आणून ठेवलं आणि कोणी म्हणतंय का चला बा आता विष आणलं एक एक चमचा सगळ्यांनी घ्या, कोणी म्हणतंय का? महाराज म्हणे कोणी म्हणत नाही पण विष खाणे नागवे. तुम्ही आम्ही जर विष पाहिल्यानंतर विषाच्या वाटीपासून महाराज तात्काळ दूर होतो. विष खाणे नागवे किंवा जळत घरी न रिगवे. ज्ञानोबाराय गोड बाबा सांगतात बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात एखादं घर जर जळत असेल तर कोणी म्हणते का चला बरं आतमध्ये आपण जाऊन काय काय शिल्लक राहिले ते पाहून येऊ, तर पाहून येऊ हे विषय वेगळाच, पण त्याच्यापासून तुम्ही आम्ही चार हात लांब राहतो. जळत घरी न रिगवे किंवा व्याघ्र विवरान वचवे वस्ती देवी. समजा तुम्ही वाघ पाहिला का? वाघ कोण पाहिला असेल. कुठं पाहिला तर कोणी म्हणत राजेंच्या राणीच्या बागेत पाहिला, कोणी म्हणत कुठं पाहिला. समजा जर तुम्ही आम्ही एखाद्या बागेच्यामध्ये गेलो आणि तिथं जर वाघ पाहिला, ते वाघ मारा तुमच्या आमच्या समोर समोर खुलेआम नसतंय, तर त्याला कुंपण असतंय ना, कुंपणाच्या आधी काय आतमध्ये काय असतो, तो वाघ असतो. बरं, कुंपणाच्या आतमध्ये जरी वाघ असला तरी पण त्याच्यापासून तुम्ही आम्ही काय राहतो, लांब राहतो. मग कुंपणामध्ये वाघ असला तरी पण त्याच्यापासून तुम्ही आम्ही लांब राहणार आहे. कोणी म्हणतंय का चला बरं आता वाघाची गुफा आले, वाघाच्या गुफेमध्ये वाघाचं दर्शन घेऊन येऊ. महाराज म्हणे दर्शन तर नाही, पण त्या वाघाच्या गुफेपासून तुम्ही आम्ही अलिप्त राहतो. बघा बरं का, वैराग्याचं लक्षण सांगत असताना विषय आहे आणि विषयापासून मनुष्य त्याने अलिप्त कशाप्रमाणे राहावं, ज्याप्रमाणे उलटी पाहिल्यानंतर मनुष्य देहाला तिटकारा येतो, ज्याप्रमाणे जळतं घर पाहिलं का त्याच्यापासून मनुष्य लांब राहतो, एखादं प्रेत पाहिलं का त्याच्यापासून जसं लांब राहतो, किंवा महाराज म्हणतात व्याघ्र विवरापासून वाघाच्या गुफेपासून जसं लांब राहतो तसं विषय समोर आहे, पण विषयापासून लांब राहणं याला म्हणतात वैराग्य. विठाला.